पन्हाळा तालुक्यातील पाटपन्हाळा कासारी नदीवरील पुलाच्या भरावाचे काम शेतकऱ्यांनी पाडले बंद. जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचे चॅनेल. निर्भीड बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा. पन्हाळा तालुक्यातील पाटपन्हाळ्यातील कासारी नदीवरील पुलाच्या भरावाचे काम शेतकऱ्यांनी आज बंद पाडले. आमच्या जमिनीचा मोबदला म्हणून एक दमडीही दिलेली नाही. आम्हाला विश्वासात न घेता भरावाच्या कामाचे लाईन आऊट अधिकाऱ्यांनी स्वतःच्या मर्जीने केले आहे. आमच्या उभ्या पिकावर नांगर फिरवण्याचा सरकारी यंत्रणेचा डाव आहे. शासनाकडून आमच्या जमिनीची योग्य भरपाई मिळत नाही तोपर्यंत काम सुरू करू देणार नाही, असा इशारा येथील शेतकऱ्यांनी दिला आहे.
नवीन पूल जे आहे, जुन्या पुलापासून पुढं 8 गुंठ रान, म्हणजे 8 गुंठ्यापेक्षा जादा जाते आमचं.
8-10 गुंठे जाते.
काय तिची नुकसान भरपाई मिळावी अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि आमची जमीन थोडी असल्यामुळं की शासनानं आम्हाला म्हणजे हे दिलेलं नाही, माहिती दिलेली नाही, त्या कंत्राटदाराने माहिती दिलेली नाही.
अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय सांगितलं होतं का तुमची जमीन वगैरे इथून एवढी जाणार आहे रस्त्यासाठी म्हणून?
नाही, काय काय नाही सांगितले.
मग आता तुमचा कामाला विरोध आहे?
कामाला विरोध आहे आमचा. आम्हाला नुकसान भरपाई काही मिळावी.
या आमची बैठक बोरगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मी या गावचा रहिवासी असून माझी जमीन नवीन धरण बांधल्या अधिकाऱ्यांनी किंवा कुठल्याही शासनानं आम्हाला कल्पना दिलेली नाही इथनं भरावा जातोय म्हणून. तर आता आम्ही हा रस्ता आम्ही अडवला आहे. आमचा न्याय द्या आणि मग काम चालू करा.
ते माझ्या शेतातनंच झालेलं आहे पूर्वी. आणि आता जे चालू आहे त्यात पीक आहे आमचं. तर कुठल्या अधिकाऱ्याने आमची जात घेतली नाही. तिथे काम चालू आहे. <coughs> जवळ 7-8 गुंठे रान जाते. तर तुम्ही जात घ्या, नाहीतर आम्ही नरक्यांच्याकडे आम्ही तक्रार करणार आणि काम थांबविलं पाहिजे.
आता शेतात कोणतं पीक सुरू आहे आहे?
आता सूर्यफूलचा शेत केलेलं आहे की आता उभं पीक त्याचं जर नुकसान करायला लागली तर इथे जात घेणार कोण? आम्ही नरक्यांच्याकडेही तक्रार करणार आणि हे काम तुम्ही थांबवा.
पन्हाळा पश्चिम भागातील पाटपन्हाळा, मुगडेवाडी, पिसात्री, वाशी, मानवाड भागासाठी बारमाही वाहतूक सुरू व्हावी यासाठी कासारी नदीवरील पुलासाठी सुमारे 3 कोटी 64 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला. 3.5 वर्षापूर्वी कामाला सुरुवात झाली. पुलाचे बहुतांशी काम पूर्ण झाले असून अलीपलीकडील भरावाचे काम रेंगाळले होते. काही दिवसांपूर्वी सदर कामाचे टेंडर झाले.
भरावाच्या कामासाठी अलीपलीकडील जमिनीचा लाईन आऊटचे काम अधिकाऱ्यांनी केले, मात्र संबंधित शेतकऱ्यांना अधिकाऱ्यांनी विश्वासात घेतले नाही. भरावाच्या कामात आमची किती जमीन जाणार आहे, कोठून जाणार आहे याबाबत काहीही माहिती दिली नाही. यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी स्वतःच्या मर्जीने आपल्या सोयीनुसारच भराव कामाचा लाईन आऊट केला असल्याचा आरोप केरबा जाधव, बाजीराव जाधव, रंगराव डोंबे राहणार पोर्लेतर्फ बोरगाव, इंदुताई बाजीराव तेली, सर्जेराव पांडुरंग पाटील, JD Patil राहणार पाटपन्हाळा या शेतकऱ्यांनी केला आहे. दरम्यान संबंधित कामांबाबत शेतकऱ्यांना कल्पना देण्यात आली आहे. शेतकऱ्यांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय करण्यात आलेला नाही. अधिक माहितीसाठी वरिष्ठांशी बोला, अशी माहिती पंतप्रधान सडक योजनेचे शाखा अभियंता जोशी यांनी दूरध्वनीवरून आमच्याशी बोलताना दिली. दरम्यान वरिष्ठ अधिकारी गायकवाड यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही.
हॅलो.
हा साहेब नमस्कार.
हा नमस्कार, बोला की.
जोशी साहेब ना?
होय होय.
हा साहेब, राम करले बोलतोय, पत्रकार.
हो, आहे की नंबर आहे की मॅडम.
हा ठीक आहे सर. ना पाटपन्हाळा जे नवीन पूल आहे तुम्ही जो बांधताय आता कासार नदीला,
हो,
हा त्याच्या साईडचं जे भराव टाकायचं जे काम आहे ना, हा त्या सदर अलीपलीकडे जी जमीन जाते शेतकऱ्यांची, हा त्या शेतकऱ्यांचं काय आलंय, त्या कामाला विरोध केला आहे.
हो, हो,
त्यांना म्हणतात की तुम्ही अधिकाऱ्यांनी कोणत्याही आम्हाला विश्वासात न घेता परस्पर ते काम सुरू केले.
बर.
लाईन आउट सुद्धा वगैरे घेतलेला नाही, शेतकऱ्यांना कल्पना काही दिलेली नाही ती, आणि तुम्ही परस्पर काम केले असं ते म्हणतात.
बर.
मग त्या तुमची काय बाजू आहे नेमकी?
हा,
तुमची बाजू काय प्रश्न नाही, तुम्ही काय शेतकऱ्यांना विश्वास घेतले का किंवा लाईन आउट करत असताना शेतकऱ्यांना विश्वास घेतले का म्हणलं?
पूर्वी ते पूल सुरू होताना ते माहिती दिलेली आहे त्यांना कल्पना काहीतरी.
हा हा हा.
सुरू होताना, आणि आता लाईन आउट केली आहे, तिचा तो लाईन आहे.
हा.
आणि ते शेतकऱ्यांची शेती सोडलेली आहे बा थोडीफार.
हा हा हा.
बघितलं सुरुवातीला. हा.
हा हा.
हॅलो.
हा बोलाय सर.
सोडलेली आहे सुरुवातीला शेतकऱ्यांनी, त्यावेळी काय बोलणी झालेली होती, शेतकऱ्यांना कल्पना दिली पूल बांधायच्या वेळी.
हा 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 हा.
सुरुवातीला त्या लाईन आउट टाकलेली होती.
हा. हा.
तर त्यावेळी मी नव्हतो पूल करताना,
हा,
तर दुसरे अधिकारी होते.
हा.
पण त्यावेळी काही घेतलेलं आहे तुमचं काहीतरी मनमान्यता वगैरे.
नाही, आता मी शेतकऱ्यांजवळ आहे, शेतकरी तर म्हणतात की आम्हाला काय कुठल्याही कल्पना दिलेल्या नाही.
गायकवाड साहेबांशी आपण या संदर्भात बोलला तर जरा अधिक माहिती मिळेल.
पुलाच्या भरावाच्या कामासाठी आमची किती जमीन जाणार आहे, त्याचा मोबदला किती मिळणार आहे, या प्रश्नांची उत्तरे मिळण्याअगोदर यंत्रणेने स्वतःच्या मर्जीने आमच्या पिकांवर नांगर फिरवण्याचा डाव आखला आहे. आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत काम सुरू करू देणार नाही, असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतल्याने संबंधित ठेकेदाराने काम थांबवण्यास सहमती दर्शवली.
दरम्यान पुलाचे काम 3.5 वर्षापूर्वी सुरू झाले. सध्या काम अंतिम टप्प्यात आहे. शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच यंत्रणेने काम सुरू केले आहे. गेले 3.5 वर्ष संबंधित शेतकरी आपल्या मागण्यांसाठी का पुढे आले नाहीत? कामाबाबत संबंधित शेतकऱ्यांबरोबर बैठका झाल्या असून तोडगा काढण्यात आला आहे. असे असतानाही कामाला विरोध करणे पाठीमागे निव्वळ राजकारण असल्याची घटनास्थळी चर्चा होती. मात्र चर्चेतील आशयाचा आम्ही उपस्थित काही जबाबदार नेत्यांकडून बोलण्याबाबत प्रयत्न केला असता कॅमेरासमोर बोलण्यास त्यांनी नकार दिला. परिसरातील जनतेच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. यामध्ये राजकारण आणून विकास कामाला विरोध योग्य नाही. शेतकऱ्यांच्या जमिनीबाबत योग्य न्याय मिळणे गरजेचे आहे. त्यासाठी प्रशासनाकडे त्यांनी पाठपुरावा करणे महत्त्वाचे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. पुलाचा प्रश्न जांभळी खोऱ्यातील लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय असल्याने काम लवकर पूर्ण करून वाहतूक सुरू करण्याची गरज आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी पुलासाठी संपादित केल्या आहेत त्यांना भरपाई मिळणे तितकेच महत्त्वाचे आहे. कारण ज्याचं जळतं त्यालाच कळतं या म्हणीनुसार भरपाई मिळणे हा त्या शेतकऱ्यांचा हक्क आहे. त्यामुळे सरकारी बाबूंनी पुलाच्या कामासाठी वाढीव निधी ज्या तत्परतेने मंजूर करून आणला तीच तत्परता शेतकऱ्यांच्या जमिनीची भरपाई देण्यासाठी दाखवावी हीच अपेक्षा. जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी पाटपन्हाळाहून राम करले.